नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जय जगन्नाथ. आणि आपण चाललो आहे या ठिकाणी एक मंदिर आहे देवीचं, साक्षी गोपाल म्हणून. त्याची काय माहिती काय मी तुम्हाला पुढे गेल्या सांगाल, पण मला तुम्हाला आधी सांगा वाटलं की आपण कोणत्या मंदिरात चाललो याची माहिती सांगा, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आणि हा जो रोड तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी रोडवर रथयात्रा चालते. ही रथयात्रा या रूटला चालते. चला जय जगन्नाथ. आणि चला आपण चाललो या रोडने आता, रथयात्रा रोडने ऑटो मध्ये बसून.
हाँ, वही वो जो मेन काला दरवाजा, काला दरवाजा वही से दिखता है।
चौखट से खड़े होके तो देखने
तो तीनों एक साथ दिखेंगे।
मस्तपैकी वातावरण आहे, छान वातावरण, लोक पण फार कॉपरेटिव्ह आहे या ठिकाणी.
इधर से जाएंगे तो पहले वो इधर से बलराम करो, सुभद्रा करो,
मतलब पहले सबका इधर जाओ, इधर देखो, इधर देखो,
फिर लास्ट में बलराम को देखो।
आणि चल इथून आपण आता डावीकडे चाललेलो आहोत साक्षी गोपालला. त्याची काय कथा ही तुम्हाला सांगाल मी, दंतकथा.
क्या हुआ आपका सर?
मित्रांनो, हे आहे बाटमंगला म्हणे. जेव्हा जगन्नाथपुरीला तुम्हाला पहिले दर्शन जायचं असेल तर बाटमंगलाचं दर्शन घ्या म्हणतात, आणि त्यानंतर पुढे जगन्नाथ देवाचं दर्शन जा. चला घेऊया दर्शन. बाटमंगला देवी की जय. चला हे दर्शन करून आपण पुढे जाणार आहोत. बाटमंगला देवी की जय. साक्षी गोपालला जाताना पहिल्यांदाच याचं दर्शन करायचं आणि नंतर साक्षी गोपालला जायचं. हे आहे पुरी रोडवरच आहे साक्षी गोपाल आणि देवीचं मंदिर. छानपैकी दर्शन झालेलं आहे आपलं. जय जगन्नाथ. हे भुवनेश्वर पुरी आहे, इकडे आहे पुरी, आपण जिकडून आलो, आणि हे आहे इकडे भुवनेश्वरला. चला चला म्हणू बाटमंगला देवी की जय. आणि चला जाऊया पुढच्या प्रवासासाठी आपण.
भगवान ने एक कोई लड़का था, लड़का को कोई पैसे वाला लड़की फिर भी उसको क्या करना है, करने का करने का निकल जाता है। भगवान।
मित्रांनो, हे आलेलं आहे आपलं मंदिर. चला जाऊया मंदिराकडे आपण आता. मित्रांनो, आपण आलेलो आहे साक्षी गोपालला आणि या गावाचं नाव गोपाल आहे आणि मंदिराचं नाव आहे साक्षी गोपाल. हे बघा, हे तुम्हाला मी बाहेरून मंदिर दाखवतो. जिथपर्यंत मोबाईल घेऊन जाऊ शकतो तिथपर्यंत आपण जाऊ, अन्यथा नाही. हे बघा, सेम स्ट्रक्चर तुम्हाला दिसत असेल. आपलं पुरी जे मंदिर आहे किंवा लिंगराज स्वामीचं जे मंदिर बघितलं, सेम स्ट्रक्चर आहे इकडचं. चला, याची गोष्ट काय हे मी तुम्हाला पुढे सांगेल मंदिरातून दर्शन आल्यानंतर. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी सरळ इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की तुम्ही या आतमध्ये मोबाईल वगैरे घेऊन जाऊ शकत नाही म्हणे. चला मग इथूनच तुम्हाला मी मंदिर दाखवेल आणि दर्शन झाल्यानंतर मी बाकीची तुम्हाला माहिती सांगेल की हे साक्षी गोपाल जे आहे याचा काय आहे काय नाही त्याची मी स्टोरी सांगेल तुम्हाला मी. चला जाऊया आपण आतमध्ये. मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. मधात राधा आणि कृष्ण आहेत. कृष्ण आणि राधा यांचं मस्त आपलं दर्शन झालेलं आहे. आणि या मंदिराला साक्षी गोपाल का म्हणतात, कारण की अशी दंतकथा आहे की देवाने या ठिकाणी एकाची साक्ष घेतली होती. एकाचं लग्न झालं होतं म्हणे आणि काहीतरी प्रॉब्लेम आला होता. तर देव काय म्हणे की बाबा त्या ठिकाणी मी साक्ष द्यायला येतो, फक्त माझी एकच अट आहे की तुम्ही पाठीमागं वळून बघायचं नाही. वळून बघितलं तर मी मूर्तीच्या स्वरूपात होऊन जाईल. आणि तसंच होते की तो व्यक्ती देवाला पाठीमागं वळून पाहतो आणि पाहिल्यामुळे या ठिकाणी देव स्वतः विराजमान होऊन जातात. आणि अशी ही दंतकथा आहे. आणि आणखीन असं म्हणतात की जेव्हा तुम्ही जगन्नाथपुरीला दर्शन घेतलं देवाचं, त्यानंतर पण इथं दर्शन घ्यायला पाहिजे. इथं दर्शन घेतलं तर तुमचं डबल पुण्य वाढते आणि देवाला पण या ठिकाणी साक्ष होते की तुम्ही देवाच्या दर्शनाला आले होते म्हणून. चला मित्रांनो, हे साक्षी गोपालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय हे मला नक्कीच कळवा. राधे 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 राधे.